मिरर न्यूरॉन्स आहेत आपल्या ब्रेनमधले, यांचं काम काय असतं की साधारणतः एखादा जर पर्टिक्युलर थॉट वारंवार वारंवार जर आपल्याला येतोय आपल्या मनामध्ये, तर या थॉटला ते रिअलिटी समजायला लागतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल, मी जर स्वतःला ॲज अ बिलियनियर इमॅजिन केलं खूप जास्त दिवस आणि खूप पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीनी पर्टिक्युलर एकाच वेळेला, तर माझ्या ब्रेनमधनं या प्रकारचे सिग्नल्स साधारणतः पर्क्युलेट होतात की मी एक मिलियनियर आहे. आणि हळूहळू त्या मिलियनियरच्या आयडेंटिटीमध्ये तो व्यक्ती जगायला लागतो. आणि मिलियनियरच्या आयडेंटिटीमध्ये जगणं म्हणजे उगाचच पैसे नसताना भाड्याने कार घेऊन फिरणं नाही. मिलियनियरची आयडेंटिटी काय आहे की तो सकाळी चारला उठतो, तो सगळ्यात अगोदर त्याच्या हेल्थचं काळजी घेतो, नंतर तो त्याच्या दिवसाच्या विजनला एकदा बघतो, आजच्या विजनमध्ये मला काय काय मिळवायचं, हे मिळवण्यासाठी त्याला काय काय ऍक्शन घ्यावं लागतील याचा ऍक्शन प्लॅन त्याकडे तयार असतो. थोडक्यात तो व्यक्ती एका परफेक्ट मिलियनियर घडण्यासारख्या किंवा मिलियनियर होण्यासारख्या व्यक्तीमध्ये त्याच्या आयडेंटिटीमध्ये जगायला लागतो.